नमस्कार मंडळी, आपल्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करू. आपण चालणार आता मस्त गरम गरम भजी खावाला. तर एक ठिकाणी जाणारच हो, तर आपल्याला टाईम भेटणार नाही, आपल्याला थोडा जावाला उशीर होई गया, पण मग तर चला आपण जाई राही ना, कारण की आपण आज ठरवलं होता की जावा ना कडे तरी. तर मग आम्ही चालणार, माझ्या बरोबर माझा मित्र तो गाडी चालू राही ना जीवन मागले ब्लॉगमध्ये तुम्ही तर हेराच असेल. सायंकाळचा व्ह्यू तुम्ही बघू शकता जबरदस्त.
आज की शाम डोंगर के नाम. चलो आज हम कुछ करने वाले हैं नया एडवेंचर, जो देखकर आपको बहुत मजा आने वाला है. इसमें क्या रहेगा वो तो आगे देखोगे ही बाबू भैया. आ मेरी जान
भाई हम कहाँ गए?
डोंगर किनारे, ये देखो मेरी जान, कैसा चिखल से भरा हुआ रास्ता है, हमारी गाड़ी फिसल रही है.
गाइस देखो रास्ता. अरे भाई धीरे धीरे. चलो ठीक है भाई. तर मंडळी तुम्ही हेरू शकता आम्ही अशी एक टेकडीवरही लागणार आता. आता संध्याकाळना टाईम होई जायला. भाऊ गाडी चालव रे दादा. चालेल ठीक आहे. गाडी कुठून येतोय आम्ही बघा तुम्ही भाई धीरे से.
आले आले आले.
तर मस्त एक टेकडी, तुम्हाला वरून व्ह्यू दाखवू नंतर आम्ही नाशिक ना. बघू शकता आपला मित्र जीवन,
राम राम मंडळी,
त्याचं देखील चॅनल आहे द जीवा ब्लॉग. मी तुम्हाला टायटनमध्ये मेन्शन करून देईल, त्याच्या बी चॅनलला सपोर्ट करा, मस्त रील टाकतो तो. तर बघू शकता.
बघत राहा माझा चॅनल तुम्ही.
तर असा प्रकारे व्ह्यू आहे इथला. आणि इथं आता आम्ही गरम गरम भजी काढणार आहोत. आणि पुढे हा इकडे तुम्हाला जो दिसतो तो नाशिकचा परिसर, इकडे आडगावचा परिसर आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण गाडी इथं पार्क केली आणि आपण जातोय तिथं वरती. तर चला मग.
राम राम मंडळी, आम्ही आता आलोय डोंगरावर भजे बनवण्यासाठी. आता बघा तुम्ही खाली मी कांदा कापायला सुरुवात केली. मसाला आणि भाजीची भजी खूप चांगली लागते. ही लाल मिरची चवीनुसार मीठ टाकायचं, तर अंदाज बघा, बरोबर एवढं बस झालं, बाकीचं फेकून दिलं मी. तर आम्ही टाकला सोडा. ठीक आहे, केलेलं आहे ना मित्र.
तो कैसे हैं आप लोग? हम बना रहे हैं गर्मा गर्म kanda bhaji. आप देख सकते हैं, ये हमारा तेल भी ताप रहा है और ये देखो नज़ारा.
अजून आपला तेल गरम होईन नाही पाहिजे तशा. ठीक आहे, आपण थोडं अजून तेल गरम होऊ देऊ, थोडा गॅस वाढवू देऊ वाढून. येऊ शकतात आता अशी थोडा गरम होई राही ना. चला जेवण भजी काढायला सुरुवात केली. कांदा भजी.
हाँ मेरी जान.
<laughs> खूप जास्त हवा सुटणे त्यामुळे तेल अजून बी व्यवस्थित गरम नाही होईनेल, पण मग बऱ्यापैकी होई घ्या, त्या काही अडचण नाही.
ठीक सर. कांदा भजी आज गरम गरम करी दाखण्यात
हां
जेवण सरस टाकी आता.
हां,
तिला काही टाकेत नाही मी.
मस्त भजी झाले कुरकुरीत. या मंडळी मस्त भजी खावाला कुरकुरीत मस्त. आजूबाजूला पुरा अंधारा, तुम्ही हेरू शकतोस.
एक भजी देव के नाम. वाह.
या मंडळी भजी खावाला एकदम जबरदस्त.
आमनाकडे लाईट ना जरा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आम्ही गाडी चालू करून नाही नेलं. वाह, एकदम कडक चव सर.
मंडळी आपण मस्त गरम गरम भजी काढी खाता, एवढा भारी वाटणार ना, आणि पुरा भारी एकदम भारी थंड वातावरण. आज काही पाऊस येईल नाही जास्त, कारण की 3-4 दिवसपासून कंटिन्यू पाऊस होता आणि आज सकाळीपासून पाऊस उघडी जाईल होता. त्यामुळे आम्ही करा संध्याकाळला प्लॅन आणि उन्हाव डायरेक्ट थोडा उशीर होई गया आम्हाला, पण एकदम जबरदस्त कार्यक्रम होईना आमना. मस्त गरम गरम भज्या खाते. तुम्हाला अशाच माझ्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ हेरायला भेटतील. फक्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करी घ्या, मलाही सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भेटू आपण अशाच अजून एखादी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.